नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनिकेत पाटील आपला आशा अकॅडमीमध्ये स्वागत करतो. बघा, आपल्या ॲपमध्ये नवीन अल्टिमेट कंबाईन कोर्स लॉन्च होत आहे. या कोर्सचा मेन फोकस हा नोव्हेंबरमध्ये होणारी कंबाईनची एक्झामवर आहे. या 8 महिन्यामध्ये आपल्याला प्रिलिमचा अभ्यास संपवायचा आहे. त्यानंतर मेन्स आणि इंटरव्ह्यू हा पण सिलेबस त्यामध्ये कंप्लीट होणार आहे. बॅचची वैशिष्ट्य असं आहे की जसं मी 4 पोस्ट मिळवल्या, महाराष्ट्रात मी टॉपर आलो, त्या प्रकारे माझ्या अनुभवाचा तुम्हाला फायदा व्हावा अशी ही बॅच तयार केलेली असेल. बॅचमध्ये रोज लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला दिसतील, नंतर ते व्हिडिओ तुम्हाला रेकॉर्डेडसुद्धा मिळतील. रोज व्हिडिओ, त्यानंतर PYQ, त्यावर विचारलेले टेस्ट आणि त्यानंतर प्रॅक्टिस टेस्ट, अशा 3 गोष्टी तुम्हाला रोज मिळत चालतील. आणि प्रत्येक लेक्चरची PDF notes तुम्हाला मिळेल. PDF notes तयार करताना जे महत्त्वाचे 4-5 रेफरन्स बुक आहेत त्या सर्वांना कंपाईल करून ती नोट्स तयार केलेली आहे, म्हणजे जेणेकरून तुम्ही आता व्हिडिओ बघितले आणि पेपरच्या अगोदर आपली नोट्स जरी वाचून गेले तरी तुम्हाला पेपरमध्ये मार्क्स आले पाहिजे, अशा प्रकारची दर्जेदार नोट्स तुम्हाला मिळणार आहे. बॅचचा मेन उद्देश असा आहे की जे फ्रेशर विद्यार्थी त्यांना बेसिकपासून अभ्यास करून घ्यायचा, जे अनुभवी विद्यार्थी ज्यांचा 1-1 2-2 मार्क्स रिझल्ट जातोय त्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट आणावा. त्यानंतर ज्या हाऊस वाईफ जे पार्ट टाइम जॉब करणारे विद्यार्थी त्यांना कमी वेळ मिळतो, त्यांना कमी वेळात जास्तीत जास्त योग्य डायरेक्शनने त्यांना अभ्यास करून घ्यावा, अशा प्रकारची बॅच तयार करण्यात आलेली आहे. मेन म्हणजे बॅचची फी महाराष्ट्रात सर्वात स्वस्त ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. तरीसुद्धा जे पहिले 100 विद्यार्थी त्यांनी हा कुपन कोड वापरला तर त्यांना 1000 रुपयाची अजून जास्त सवलत मिळणार आहे. तुम्ही 1 तारखेपासून 7 तारखेपर्यंत ॲडमिशन करू शकता. लवकर ॲडमिशन करा जेणेकरून तुम्हाला या कुपन कोडचा फायदा उचलता येईल. ज्यांना पण गरज असेल अशा मित्रांना याची माहिती कळवा. धन्यवाद.